Audio Jungle.
श्रीमान गोकुळचंदजी विदयालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहाने संपन्न. श्रीमान गोकुळचंदजी विदयालयाचा शालेय व वार्षिक पारितोषिक वितरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रम समारंभ नुकताच उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कोपरगावचे माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट संदीप वर्पे, प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व कोपरगावचे पोलीस निरीक्षक श्री भरत दाते हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी गोकुळचंदजी ठोळे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. सरस्वतीचे पूजन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक मकरंद कोऱ्हाळकर यांनी, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक रमेश गायकवाड यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका उमा रायते यांनी अहवालाचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्माकांत कुदळे यांनी श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यातील नामांकित विद्यालयांपैकी एक असून विद्यालयाला नव्वद वर्षाची थोर परंपरा आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाचा वापर करून आदर्श जीवन जगावे व उत्तम नागरिक बनावे. आई वडील व शिक्षकांवर श्रद्धा ठेवावी. शिक्षक हे विचाराने नव्हे तर निवृत्त होत नाही, त्यामुळे समाजात शिक्षकांचे स्थान आदराचे आहे. विद्यार्थ्यांनी संशोधन वृत्ती वाढवली तर कोणत्याही क्षेत्रात यश अशक्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना ॲडव्होकेट संदीप वर्पे यांनी मी या शाळेचा माजी विद्यार्थी असून माझ्या यशामध्ये विद्यालयाचा मोठा वाटा आहे. विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावे. विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द मनाशी बाळगावी. शिक्षकाने विचार प्रगल्भ होतात असे स्पष्ट करून आपले नाव मोठे करण्याबरोबरच शाळेचे नाव मोठे करा असे ते म्हणाले. अजून काही वर्षांनी शाळा शंभर वर्षाची पूर्ण होणार असून विद्यार्थ्यांनी त्या शताब्दी वर्षात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावे असे सुचविले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक श्री भरत दाते, संस्थेचे अध्यक्ष कैलास ठोळे, डॉक्टर अमोल अजमेरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. एस एस सी मार्च परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना व क्रीडा क्षेत्रातील गुणवान खेळाडू तसेच विज्ञान प्रदर्शनात यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विद्यालयातील क्रियाशील स्काउट शिक्षक दिलीप कुडके यांचा शाळेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष कैलास ठोळे, सचिव दिलीप अजमेरे, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन चंद्रकांत ठोळे, सहसचिव श्री सचिन अजमेरे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच अध्यक्षा सुधाभाभी ठोळे, शोभाभाभी अजमेरे, डॉक्टर अमोल अजमेरे, संदीप अजमेरे, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मीना पाटणी, भागचंद माणिकचंद इंग्लिश मीडियमचे प्राचार्य मकरंद निमोणकर, ज्येष्ठ माजी निवृत्त शिक्षक दिलीप तुपसुंदर, ज्येष्ठ नागरिक मंच श्री विधाते, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शानदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यांचे संयोजन R R Borao, K P D Tupsundar, C V Nimbalkar यांनी केले. शालेय व वार्षिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश गोरे व श्वेता मालपुरे यांनी केले, तर ज्येष्ठ शिक्षक रघुनाथ लकारे यांनी आभार मानले.
अपने अपने फील्ड में आगे बढ़ें और अपने परिजन का, परिवार लोगों का, शिक्षक लोगों का और स्कूल का नाम रोशन करें, यही मेरी भगवान से प्रार्थना है. धन्यवाद.